Hello friends, welcome back to my channel. आज आले आहे माझ्या मम्मीच्या घरी, तर ती लोणचं बनवणार आहे कैरीचं. तर त्यासाठी कैऱ्या आणल्या आहे तिने आणि कट करते. चला तुम्हाला दाखवते. चिक्की,
मी घेईन.
बेटा, असा कोणावरही विश्वास ठेवायचा नाही.
काकू, आम्ही पाहून माल बनवत नाही, सुगंधानेच ओळखतो. काय चांगलं आहे, काय चॉकलेट.
क्या खा रहा है? किती चॉकलेट्स खातो?
लोणचं घ्यायला कोणी आलंच नाही.
दहा रुपयांच्या बॅट ट्राय करूया. ट्राय करा फक्त दहा रुपयात.
काही हरकत नाही. दहा रुपयांच्या सर्फ एक्सेलने हे चिवट डाग होतील साफ.
सर्वांना सांगू तुझं सिक्रेट?
म्हणून ते एकही पांढरा केस नाही.
केस डॅमेज झाले तर?
भरवसा आहे माझ्या गार्नियर ब्लॅक नॅचरल्सवर. मिळतात पंधरा मिनिटात नॅचरल लुकिंग केस. बदाम तेलाचे पोषक जास्त शाईन.
हे बघा, ह्या कैऱ्या आहे, धुवून घेतल्या आहे ना मम्मी?
भरोशाच्या गार्नियर ब्लॅक नॅचरल्सची बेस्ट ऑफर.
हां हां हां
तुमच्यासाठी बाय गार्नियर नॅचरल.
दोन तीन वेळा धुवून घेतल्या आहे आणि पुसून कोरड्या केल्या आहे. आता कट करते मम्मी.
या ब्रिटानिया मिल्क विकीच्या पॅकला स्कॅन करा, खेळा आणि सामना करायची संधी जिंका.
काय करतोय चिकी?
डव बारच्या सिक्रेट इन्ग्रेडियंट काय आहे गेस करा.
चला आता अर्धा कैरा मम्मी कट करणार आहे, तर बाकीच्या राहिलेल्या मी करते. आणि तोपर्यंत मी आता जेवण बनवते आहे. तर पनीरची gravy आणि पनीर बिर्याणी बनवते आहे. तर चला पुढे व्हिडिओ बघत राहा. इथे तांदूळ भिजत ठेवले बिर्याणीसाठी, बासमती राईस. चला आता बनवूया. लसूण सोलून घेते आधी. कांदा कट करून घेतला बिर्याणीसाठी, कोथिंबीर पण कट केली धुवून स्वच्छ. आता चला हा कांदा फ्राय करून घेते. कांदा फ्राय करून घेते आता आधी बिर्याणीसाठी. इथे मम्मीने मस्त फ्रेश पुदिना आणलेला आहे. वा, खूप छान, खूप छान वास येतोय त्याचा, एकदम फ्रेश आहे. निवडून ठेवला होता आधीच तिने बिर्याणीसाठी. कांदा झालाय फ्राय बिर्याणीसाठी, काढून घेते आता हा.
हे बघा, कांदा फ्राय झाला आहे. आता याच कढईमध्ये मी ग्रेव्ही पनीरच्या ग्रेव्हीची बनवून घेते. चला, आता आपल्याला ग्रेव्हीमध्ये सगळ्यात आधी कढईमध्ये थोडेसे अख्खे मसाले टाकायचे, तर ते घेते मी. दोन वेलची, दोन लवंग, दोन मिरे.
जाते त्या बाजूला घेते पडून आता तू काय करू.
हां, तू आराम कर मम्मी. दालचिनीचा एक तुकडा. आता आपण हे कांदे जे कट करून ठेवले होते ना ते टाकू. आणि हा थोडेसे जिरे पण टाकायचे याच्यात. आता हा कांदा आपल्याला पूर्ण ब्राऊन होऊपर्यंत फ्राय करायचा आहे. याच्यात एक तेजपान टाकते आता. कांदा आपला फ्राय झाला आहे. आता याच्यात आपण आहे ना थोडंसं अद्रक कट केलं आहे आणि लसूण आहे ते टाकू. दोन टोमॅटो कट केले होते ते टाकू. आता मीठ टाकू आपण याच्यात. कोथिंबीर घेतलेली आहे, त्याचे देठ जास्त घेतले तर ते टाकायचे, फक्त देठ घेतले तरी पण चालतील. आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची, तर त्याला चांगलं टेक्स्चर येण्यासाठी आपण याच्यामध्ये काजू टाकणार आहे. काजू टाकते आता. एक मिरची कट करून टाकली. भात.
हा, दोन टोमॅटोंची पेस्ट करून घेतली बिर्याणीसाठी आणि अद्रक लसूणची पण पेस्ट करून घेतली आहे. चला आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. गॅस बंद करते मी. हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि याची पण मिक्सरमध्ये हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता याच्यामधून आहे ना दालचिनी आणि तेजपान आपल्याला काढून टाकायचं आहे. दालचिनीचा मोठाच तुकडा टाकायचा म्हणजे लवकर काढता येतो.
आता इथे दम बिर्याणी बनवण्यासाठी तांदूळ शिजायला टाकते आहे. तर कुकरमध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मीठ, तेजपान, जिरे आणि तेल टाकले थोडं आणि त्यानंतर तांदूळ टाकले. तर तांदूळ आपल्याला सेवन्टी पर्सेंट कुक करून घ्यायचे, पूर्ण नाही शिजवायचे. आता इथे ग्रेव्हीचं पण मी जे वाटण आहे ते बारीक करून घेते मिक्सरमध्ये. थंड झालं आता.
बघा आपले तांदूळ शिजवून झाले, पूर्ण नाही शिजवले, सेवन्टी पर्सेंट कुक केले आणि चाळणीमध्ये काढून घेतले, पाण्यातून सेपरेट केले. आता आपण बिर्याणी बनवू. ग्रेव्हीचं वाटण पण रेडी आहे, हे बघा. आता हे आपण पनीरचे तुकडे करून घेतले, त्याच्यावरती मीठ, हळद आणि थोडी मिरची पावडर टाकली. तर हे पाच दहा मिनिट ठेवायचे असंच. आणि आता हे आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आणि इकडे बिर्याणीसाठी दही घेतलं आहे आणि थोडे व्हेजिटेबल्स पण टाकणार आहे. तर हे कट करून घेतलं आहे गाजर, बटाटा आणि फ्लावर. आता आधी आपण पनीर फ्राय करून घेऊ हे. आता आपण पनीरचे तुकडे टाकूया तव्यामध्ये. पनीर फ्राय होतंय तर दुसऱ्या साईडला आता कढई ठेवते आणि ग्रेव्ही बनवून घेते. पनीर आपले फ्राय झाले, आता काढून घेते.
प्लेटमध्ये काढून फ्राय करून जे तेल राहिलं होतं ना ते पण याच्यात घेतलं आहे आणि अजून तेल टाकते. आता याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे एक चम्मच, बारीक कांदा कट करून जो घेतला होता तो टाकू थोडासा. आता आपल्याला कांदा पूर्ण ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण आहे ना थोडीशी शिमला मिरची बारीक कट केली होती ती टाकायची आहे. फाईन चॉप करायची आपल्याला शिमला मिरची. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट. काय क्या रे बाळा, थोडासा टोमॅटो. आता टोमॅटो आपण ऑलरेडी जे आपण मिक्सरमध्ये पेस्ट केली होती त्याच्यामध्ये घेतलेलं आहे, तर याच्यामध्ये थोडंसं टाकते, टाकायचं आहे थोडंसं मीठ पण थोडंसं टाकायचं आहे टेस्टप्रमाणे, कारण आपण आधीच टाकलेलं होतं. पण हे जे मिक्सरमध्ये वाटण बनवलं होतं ते टाकू. आता याच्यामध्ये आपल्याला धने पावडर टाकायची एक चमचा, हळद, त्यानंतर एव्हरेस्ट तिखा लाल थोडंच टाकते कारण आधी पण टाकलेलं आहे आपण पेस्ट करताना. आता याच्यामध्ये पाणी टाकते.
आणि लो फ्लेमवर लो फ्लेम करून देते गॅसची. त्यानंतर आता याच्यात पनीरचे तुकडे टाकून घेऊ. वरतून कोथिंबीर, मला थोडी थिक वाटते तर अजून थोडंसं पाणी टाकते याच्यात. आता लो फ्लेमवरती आपण होऊ द्यायचं आहे पाच दहा मिनिट आणि मग आपली ग्रेव्ही तयार आहे. झाकण ठेवते आता याच्यावर थोडा वेळ पाच दहा मिनिटांसाठी.
त्यानंतर आता इथे बिर्याणी बनवते. तर गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यामध्ये तेल घेतलं आहे, जिरे टाकले, कट केलेला बारीक कांदा टाकला आहे.
टोमॅटो, एक हिरवी मिरची कट केली आहे. आता याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची दोन चमचे भरून, कारण अद्रक लसूण पेस्ट जास्त असली तर बिर्याणीला चांगली टेस्ट येते. आता याच्यामध्ये मी अख्खा मसाला नाही टाकलाय फोडणीला, कारण आपण जो बिर्याणी मसाला वापरणार आहे ना पुढे, तर त्यामध्ये आहे सगळे मसाले, तर मी नाही टाकले फोडणीमध्ये. आता आपण ज्या भाज्या घेतल्या त्या टाकू. शिमला मिरची घेतली थोडीशी, फ्लावर, बटाणा आणि गाजर, फ्लावर, बटाटा आणि गाजर घेतले. हां
पानी गिर गया. पानी था तो ये लग गया मेरे को. हाँ? मैं ये मैंने ये लग गया पानी है तो.
हा ना बाबा, very good very good very good. आता इथे आपण टोमॅटोची प्युरी करून घेतली होती, दोन छोटे टोमॅटो, तर ती टाकू.
मीठ टाकायचं आहे. आता इथे अर्धी वाटी फेटलेलं दही घेतलं आहे. तर ह्या दह्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे. हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, धने पावडर, हा बिर्याणी मसाला आहे, हा होममेड बिर्याणी मसाला आहे, मम्मीनेच बनवला आहे, खूप टेस्टी आहे. तर ते टाकू, दोन चमचे टाकते तो. हे सगळं टाकलं. आता हा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. तर हे जे दही आहे चांगलं फेटून घेतलं आपण, ते टाकू याच्यात.
माँ
हम्म.
ये इस पर से आना चाह रहे थे तो फिर नीचे से आना।
हम्म.
हाँ हाँ, तुझे दिखाता हूँ।
आता याच्यामध्ये कट केलेला पुदिना टाकते.
पुदीना
हम्म. मिंट.
पनीर पनीर मुझे खाना है।
ए यहाँ पर मत आ, चिकी चिकी बाहेर जा. आता या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं आपण याच्यात अर्धा कप पाणी टाकते आणि आपण एक शिट्टी होऊ देणार आहे याची, आणि मग त्यानंतर दम करणार आहे. इकडे आपली ग्रेव्ही पण झाली आहे, बघू शकता. दोन शिट्ट्या झाल्या आहे आता. आता याच्यामध्ये तांदूळ टाकून घेते आणि पनीर पण टाकते. पनीर टाकू आता याच्यात. आता आपल्याला राय राईस पूर्ण टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये, कुकरमध्ये.
तर हे पहा, आपली इथे मस्त अशी पनीर दम बिर्याणी रेडी आहे. तर आता आम्ही जेवायला बसतोय. पोळ्या मम्मीने आधीच बनवून ठेवल्या होत्या, मी फक्त ग्रेव्ही आणि बिर्याणी बनवली आल्यावर. आणि भात अजून गरम आहे, तर तोपर्यंत मी ग्रेव्ही आणि चपाती घेतली खायला. त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि राहिलेल्या कैऱ्या कट करण्यासाठी घेतल्या होत्या. मी घे करायला बसले होते पण मला काही जमलंच नाही, त्या खूप कडक होत्या. मी ट्राय करून पाहिलं पण मला काही आलं नाही, तर त्यामुळे मम्मीच कट करते आहे आता इथे राहिलेल्या कैऱ्या. तर मम्मी दरवर्षी लोणचं बनवतच असते आणि या पाच किलो कैऱ्या आहेत, तर याची जर रेसिपी जमली तर ती पण मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर इथे मम्मी कैऱ्या कट करते आणि मी क्लीन करून कपड्याने ठेवते आहे भांड्यामध्ये. तर या आज क्लीन करून त्याला हळद मीठ वगैरे लावून एका कपड्यामध्ये बांधून ठेवायच्या असतात आजच्या दिवस, आणि नंतर त्याचं दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी लोणचं बनवायचं आहे. तर जमलं तर ती रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करेल मी जर आले इकडे तर.
सगळ्या कैऱ्या कट करून झाल्या हे बघा. आता याची रेसिपी पण मी शेअर करेल, पण आज जेव्हा मम्मी बनवेल तेव्हा मी शेअर करते याची पण रेसिपी तुमच्यासोबत. कुठं पाऊस येऊन गेला ग मम्मी? पाऊस नव्हता आला मम्मी? ए मम्मी,
आजी मम्मी क्या बोल रही है?
मम्मी पाऊस नव्हता आला?
जलीत बसलोय मम्मी मी.
जोलीत बसलाय का? के नीट खेळ पडशील. पाऊस आलाच नाही, तू बोलली पाऊस येऊन गेला. येऊन गेला का थोडासा? हळू खेळायची की.
खेळतो हळू हळू खेळतो.
हे बघा, बाहेर पूर्ण पावसाचं क्लायमेट झालं आहे आणि येऊन पण गेला होता थोडासा.
सात वाजले संध्याकाळचे आणि क्लायमेट पूर्ण पावसाचं झालेलं आहे आणि थोड्या वेळाने आम्हाला घरी पण जायचं आहे. मुगाच्या शेंगा भाजल्या आहे आणि अर्ध्या बॉईल पण केल्या आहे. तर मला बॉईल केलेला खूप आवडता शेंगा, खाता आता आम्ही. हां चिकी उठ. नाही जागाच आहे. खातो ना? उठ चल.
हाँ, हम दोनों खाएंगे.
हाँ हम दोनों खाएंगे. चल.
उठ ना चिकी, बाहेर ये, चल
अरे चली.
बाहेर येऊन खा.
एक भिंडी कमी होता म्हणून दुसऱ्याचा फोन आलाय.
खा ना मम्मी, हे घे, नीट खा.
बस. बेबी.
चला आता आम्ही घरी जायला निघतोय. चला आता आम्ही आत्ताच घरी पोहोचलोय आणि आता जेवण करायचंय. नऊ वाजले रात्रीचे आणि मी जेवण पण बनवून गेले होते रात्रीसाठी, पण मम्मीने टिफिन पण दिलाय. आणि येता येता मिठाई शॉपमधून मिठाई पण आणली, माझी फेवरेट. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.